नगर मतदारसंघातून दोन निलेश लंके निवडणुकीच्या रिंगणात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तुम्ही देखील ही बातमी ऐकून चकित झाला असाल, तर काय आहे या बातमीमागची बातमी पाहूयात. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत दोन निलेश लंके नावाच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी निलेश साहेबराव लंके या उमेदवाराने अपक्ष अर्ज भरलेला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश ज्ञानदेव लंके यांच्या नावाशी साधर्म्य असलेल्या व्यक्तीने अर्ज भरल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला चांगलेच उधाण आले आहे. निलेश लंके यांनी sharad pawar गटात केलेल्या पक्षप्रवेशानंतर sujay vikhe patil आणि निलेश लंके यांच्यात चाललेलं वाकयुद्ध हे सर्वांनाच माहिती आहे. सुजय विखे पाटलांनी निलेश लंकेंना इंग्रजी भाषा न येण्यावरून केलेली टीका असेल किंवा सुजय विखे पाटलांना पैशांची मस्ती आहे असं त्यावर लंकेंनी दिलेलं प्रत्युत्तर असेल, हा वाद अजूनही सुरूच आहे. आणि त्यातच निलेश लंके नामक व्यक्तीने उमेदवारी अर्ज भरण्यावरून अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात राजकारण चांगलंच तापलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाचे उमेदवार निलेश लंके यांनी ट्विट करून सुजय विखे यांच्यावर टीका देखील केलेली आहे. त्या ट्विटमध्ये निलेश ज्ञानदेव लंके सुजय विखे पाटलांना उद्देशून म्हणतात की, सुजयजी मानले तुम्हाला, माझ्या नावाचा साम्य असलेला उमेदवार तुमच्या माध्यमातून अर्ज दाखल करतो आणि अगदी तुमच्या आत्तापर्यंतच्या पन्नास वर्षांच्या डमी कारभारासारखाच. परीक्षेला नापास होणाऱ्या एखाद्या विद्यार्थ्याला परीक्षेची भीती वाटते आणि डमी विद्यार्थी पुढे करावा लागतो. पैशाच्या बळावर उमेदवार डमी उभा करालही, पण मतदान रूपी जनता डमी करता येणार नाही एवढं लक्षात ठेवा. परीक्षेच्या आधीच नापास झालेला विद्यार्थी केला जरी उमेदवार उभा तुम्ही डमी, पण आता जनतेनेच घेतली आहे माझ्या विजयाची हमी, असं म्हणून निलेश लंके सुजय विखे पाटलांवर टीका करताना दिसतात.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.